तुफानातील दिवे, तुफानातील दिवे आम्ही हो. तुफान वारा पाऊस धारा, तुफान वारा पाऊस धारा, मुळी आम्हा नशिबे. तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे, तुफानातील दिवे आम्ही हो. हाय बिचारा दुबळा वारा, निर्दयतेने करीतो मारा. हाय बिचारा दुबळा वारा, निर्दयतेने करीतो मारा. या वाऱ्यानी मावळणारी, या वाऱ्यानी मावळणारी, ज्योत अमुची नव्हे. तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे, तुफानातील दिवे आम्ही हो. हल्ल्यावरती होती हल्ले, अभंग अमुचे बाले किल्ले. हल्ल्यावरती होती हल्ले, अभंग अमुचे बाले किल्ले. असाच ताठर अमुचा माथा, जरा न खाली लवे. तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे, तुफानातील दिवे आम्ही हो. तथागताच्या चिरंतनातून, मानवतेच्या कणाकणातून, तथागताच्या चिरंतनातून, मानवतेच्या कणाकणातून, भीमयुगाच्या निरंजनातून, शिवयुगाच्या निरंजनातून तेज मिळाले नवे. तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे, तुफानातील दिवे आम्ही हो. या कडव्यामध्ये मराठीतला एक शब्द आहे, पाच वेळा आणि सबंध कवितेत सहा वेळा. तुम्हाला कुणालाही तो न आवडणारा शब्द आहे, पण मला खूप आवडतो. तो शब्द आहे काळा. किती सुंदर पद्धतीने वामनदादांनी त्याच्या जागा दिल्या पहा. काळ्या धरणीवरचे काळे, काळ्या धरणीवरचे काळे, काळाने विणलेले जाळे, करील काळे आपुले आता, करील काळे आपुले आता, काळ्या करणी सवे, तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे, तुफानातील दिवे आम्ही हो. एक दिव्याने पेटविलेले, एक दिव्याने पेटविलेले, चरितेसाठी पाठविलेले, काळ्या राणी अखंड इथे, काळ्या राणी अखंड इथे, फिरती आमुचे थवे, तुफानातील दिवे आम्ही हो, तुफानातील दिवे, तुफानातील दिवे आम्ही हो. शेवटचं कडवं आहे वामनदादाचं, मला सगळ्यात जास्त आवडतं. सांगणारे लोक सांगत असतात, ऐकणाऱ्यांनी फक्त ऐकायचं असतंय. सांगणारे काय करतात याबद्दल सांगणारा जगातला पहिला तत्वज्ञ आहे, म्हणून वामनदादा मला जास्त आवडतात. वामनदादा सांगतात, जळू परंतु धरती उजळू, प्रकाश येथे असाच उजळू. जळू परंतु धरती उजळू, प्रकाश येथे असाच उजळू, सदा चांदणे सुखी नांदते, हेच आम्हाला हवे. तुफानातील दिवे आम्ही, तुफानातील दिवे, तुफानातील दिवे आम्ही, तुफानातील दिवे.